भुदरगड तालुक्यातील जंगलांना आग लागण्याच्या घटना घडत आहेत. त्यातून झाडं, वन्य प्राणी आणि पक्षी होरपळले जात आहेत. शिवाय वनसंपत्तीचं प्रचंड नुकसान होत आहे. वन विभागाच्या दुर्लक्षामुळे जंगलांना आग लागत असून अशा प्रकाराबद्दल पर्यावरणप्रेमी नागरिकांकडून नाराजी व्यक्त होतीये. भुदरगड तालुक्यातील जंगलांना आग लागण्याचे प्रकार घडत आहेत. काही वेळा अपघातातून आग लागते तर काही वेळा काही नतद्रष्ट माणसं आग लावतात. बऱ्याचदा माणसांच्या निष्काळजीपणामुळे जंगलांना आगी लागतात. भुदरगड तालुक्यातील वनसंपत्तीचं आग लागल्यानं मोठं नुकसान होत आहे. वास्तविक गारगोटी आणि कडगाव या ठिकाणी वन विभागाची दोन परिक्षेत्र कार्यालयं आहेत. पण या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी जंगलांना आगीपासून वाचवण्यासाठी गांभीर्यानं उपाययोजना करत नाहीत. परिणामी आगीमध्ये जंगलातील वनसंपत्ती जळून खाक होत असून वन्यजीवांनाही आगीची झळ बसतीये. सरपटणारे प्राणी, पक्ष्यांची अंडी नष्ट होत असून अनेक झाडं बेचिराख होत आहेत. मात्र वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना त्याची खंत वाटत नाही. काही कर्मचारी तर केवळ वरिष्ठांची बडदास्त ठेवण्यात मग्न असतात. जंगलांना वणव्यापासून वाचवण्यासाठी वन विभागानं काळजी घेणं अपेक्षित आहे.